भारतातील प्रत्येक नागरिकानं तसेच आजच्या पिढीनं भारतीय स्वातंत्र्य जपण्याचे आणि देशाच्या विकासात योगदान देण्याची शपथ घ्यायला हवी, असे उद्गार संस्थेचे विश्वस्त अमेय जोशी यांनी काढले. ते कागल तालुका कला क्रीडा शैक्षणिक सांस्कृतिक मंडळ संचलित दूधगंगा विद्यालय धरणग्रस्त वसाहत कागलच्या प्रांगणामध्ये आयोजित 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहण कार्यक्रमप्रसंगी बोलत होते. भारतमातेच्या प्रतिमेचं पूजन व ध्वजारोहण कागल तालुका कला क्रीडा शैक्षणिक सांस्कृतिक मंडळ कागलचे विश्वस्त अमेय जोशी यांच्या हस्ते करण्यात आलं. पुढे ते म्हणाले की आपल्या देशाला स्वातंत्र्य सहजासहजी मिळालेलं नाही, त्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपलं बलिदान दिले. त्यांच्याबद्दल आपण सर्वांनी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. त्याचबरोबर महात्मा फुले, पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्यासारख्या महान नेत्यांच्या योगदानानं त्या योगदानाचं स्मरण आपण या दिवशी केलं पाहिजे. देशाला मिळालेलं स्वातंत्र्य म्हणजे केवळ राजकीय स्वातंत्र्य नव्हे, तर विचारांचं, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे. आपल्या देशाच्या प्रगतीचं मूळ म्हणजे शिक्षण हेच आहे. विद्यार्थ्यांनी कठोर अभ्यास करून देशाचं नाव मोठं करावं यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. प्रत्येक विद्यार्थ्याला चांगला नागरिक बनवण्यासाठी शिक्षकांसोबत पालकांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. आपल्या देशाप्रती असलेल्या सर्व कर्तव्यांचं पालन प्रत्येकानं केलं पाहिजे. आज भारत विज्ञान, तंत्रज्ञान, कृषी, कला, क्रीडा व सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रांमध्ये प्रगतीपथावर आहे. याविषयी विद्यार्थ्यांना माहिती देऊन प्रोत्साहित केलं पाहिजे. या कार्यक्रमाला आनंदराव पाटील, पांडुरंग पारदोळे, प्रकाशराव कदम, कृष्णा दळवी, हरी पाटील, दिनकर पाटील, विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक बुगडे, श्री स्वामी समर्थ विद्यामंदिर कागलच्या मुख्याध्यापिका संगीता पाटील, स्वर्गीय गणपतराव गाताडे निवासी अनिवासी बौद्धिक अक्षम विद्यालयाचे मुख्याध्यापक Anil Patil, laugh and learn English medium स्कूलच्या कागलच्या मुख्याध्यापिका क्षितिजा शहा तसेच शिक्षण संकुलातील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी व पालक बंधू भगिनी उपस्थित होते. 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं दूधगंगा विद्यालयाच्या प्रांगणामध्ये शिक्षण संकुलातील 1100 विद्यार्थ्यांनी क्रीडा शिक्षक तानाजी पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली सुंदर पद्धतीनं तालबद्ध व संगीतमय वातावरणात सामुदायिक साहित्य कवायतीचं सादरीकरण केलं. यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं सहकार्य मिळालं. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी केलं, तर आभार नाथा चव्हाण यांनी मानले, तर सूत्रसंचालन संग्रामसिंह यादव यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.